पावसाळी वातावरणाचा गैरफायदा घेत भुरट्या चोरांनी आपला मोर्चा गावाकडच्या परिसरात वळवला आहे. काल Indapur तालुक्यातील ओझरे गावामध्ये 3 कोंबडी चोरांना पोलिसांनी आणि गावकऱ्यांनी पकडले, तर दुसरीकडे पश्चिम पट्ट्यामध्ये बारामतीच्या वेशीवरील भवानीनगरमध्ये एका सराफी दुकानाला लुटण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केलेला आहे. त्यानंतर आज Indapur तालुक्यातील सणसर येथील रायतेमाळा परिसरात देखील एका ठिकाणी चोरट्यांनी घरफोडीचा प्रयत्न केला. या ठिकाणी झालेल्या चोरीमध्ये 3 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि सुमारे 30 हजारांचा रोखीचा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली आहे. सणसरमधील रायतेमाळा येथे गजानन रायते यांच्या घरी पहाटे 2 ते 3च्या दरम्यान 3 ते 4 चोरट्यांनी हा चोरीचा प्रकार केल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. या ठिकाणी पोलिसांनीही घटनास्थळी भेट दिली आहे. मात्र नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. ज्या ठिकाणी कधीही चोऱ्या होत नव्हत्या अशा ठिकाणी देखील चोरट्यांनी आपला मोर्चा वळवला असून चोरटे शेळ्या कोंबड्यासुद्धा सोडणार अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण असून सध्या पावसाच्या वातावरणाचा गैरफायदा घेत चोरटे चोऱ्या करू लागले आहेत. Indapur तालुक्यात ग्रामसुरक्षा दले अधिक कार्यान्वित करण्याची आता पुन्हा एकदा गरज निर्माण झाली असून लोकांनाही गस्ती घालण्याची वेळ आली आहे. पावसाच्या पाण्यामुळे अगोदरच नागरिक मेटाकुटीला आले असताना पुन्हा चोरट्यांनी त्यांची दहशत निर्माण केली असल्यामुळे नागरिक सध्या दहशतीखाली आहेत.
इकडे नाही बघ.
सोनं सगळं नेलं. चिमू टाकले ते सोन्याचं आहे म्हणून ते बांगड्या चेंबल्या.